केवळ पुस्तकी ज्ञानापुरते मर्यादित न राहता विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, नफा तोटा, वजन माप, पैसा हे सगळं यावं यासाठी घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आनंद नगरीचे आयोजन करण्यात आले होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला, रुचकर चवदार खाद्यपदार्थ घरी तयार करून आणून आनंद नगरीत विक्री केली होती. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आनंद नगरीत गर्दी केली होती. बाळगोपाळांनी खाद्यपदार्थाचा आस्वाद घेतला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, सहशिक्षक व पालक वर्गाची उपस्थिती होती. गाव माझा न्यूजकरिता नझीर कुरेशी, घनसावंगी, जालना.